उद्योगमंत्री Uday Samant यांचे मोठे बंधू Kiran Samant यांनी आज खरं तर Vijay Wadettiwar जे राज्याचे विरोधी पक्ष नेते आहेत, Congress चे नेते आहेत, त्यांची भेट घेतली आणि या भेटीमुळे कुठेतरी राज्याच्या राजकारणात कुठेतरी चर्चांना उधाण आलेलं आहे. कारण आपण जर बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग जी लोकसभेची जागा आहे ती शिंदे गटाने दावा केलेला आहे. Uday Samant जे आहेत ते शिंदे सरकारमध्ये मंत्री आहेत, त्यामुळे त्यांनी आपल्या मोठ्या भावासाठी जी आहे ती खासदारकीची जागा मागितली होती. एकनाथ शिंदेंनी सुद्धा या संदर्भात आपण ही जागा लढवू अशा प्रकारचं एक आव्हान बाबा Uday Samant यांना सांगितलं आहे. त्याचप्रमाणे दीपक केसरकर त्यांनी सुद्धा असं सांगितलं आहे की ही जागा Shivsena लाच मिळेल महायुतीमध्ये आणि Kiran Samant यांच्यासाठी आम्ही ही जागा यांना पूर्ण ताकदीने आम्ही मदत करू असं दीपक केसरकर आणि Uday Samant यांनी सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु कुठेतरी महायुतीमध्ये ही जागा नेमकी कोणाला मिळते यावरून चर्चा सुरू असल्यामुळे Kiran Samant यांनी खरं तर काही दिवसापूर्वी मुख्यमंत्र्यांनी त्यांना जेव्हा त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी फोन केला त्यावेळेस फोन सुद्धा उचलला नव्हता. त्यानंतर जेव्हा मुख्यमंत्री रत्नागिरी दौऱ्यावरती गेले त्यावेळेस त्यांनी Kiran Samant यांना हे बोलून सुद्धा दाखवलं. परंतु Kiran Samant हे यांच्या नक्की मनात काय आहे, कारण त्यांनी याआधी स्टेटस ठेवून जे आहे व्हॉट्सअपला स्टेटस ठेवला होता आणि तिथे जी मशाल आहे, जी ठाकरे गटाला मशाल जे चिन्ह देण्यात आले आहे ती मशाल चिन्ह सुद्धा आपल्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवलं होतं. त्यामुळे राजकीय चर्चा तेव्हा सुद्धा झाल्या होत्या आणि आज त्यांनी राज्याचे विरोधी पक्षनेते Vijay Wadettiwar यांची भेट घेतल्यामुळे कुठेतरी Kiran Samant जे आहेत ते Congress च्या वाटेवरती आहेत का अशी चर्चा आता पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. खरं तर आपण बघितलं तर रत्नागिरी सिंधुदुर्ग हा जो मतदारसंघ आहे त्याच्यावरती भाजपने सुद्धा दावा सांगितलेला आहे. मंत्री रवींद्र चव्हाण हे या मतदारसंघातून लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहू शकतात, इच्छुक आहेत आणि त्यामुळे शिंदे गट असेल किंवा जो भाजप असेल त्यांच्यामध्ये ह्या जागेवरून कलगीतुरा रंगू शकतो. त्याचप्रमाणे उद्योगमंत्री, केंद्रीय अवजड उद्योगमंत्री नारायण राणे हे राज्यसभेच्या खासदारकी ज्यांची आता संपत आहे, त्यामुळे ते सुद्धा ही निवडणूक लढू शकतात अशी सुद्धा चर्चा जी आहे ती गेल्या 2 दिवसापासून सुरू झालेली आहे. आपण जर बघितलं तर नारायण राणे यांचे मोठे पुत्र निलेश राणे हे गेली 2 टर्म या मतदारसंघातून जे आहेत ते खासदारकी लढवत आहेत. 2014ला त्यांनी Congress कडून खासदारकी लढवली होती, त्यानंतर जे आहे ते 2019ला त्यांनी भाजपकडून खासदारकी लढवली, पण या दोन्ही वेळेस जे आहे त्यांचा पराभूत झालेला आहे. 2019ला शिवसेनेकडनं विनायक राऊत यांनी हा मतदारसंघामध्ये विजय प्राप्त केला होता. परंतु आता शिवसेनेत देखील फूट पडल्यामुळे ठाकरे गटाकडनं नक्कीच विनायक राऊत जे असतील ते या मतदारसंघातून पुन्हा निवडणूक लढवतील. परंतु आता शिंदे गट या Kiran Samant यांच्यासाठी जागा मागत आहे, तर भाजपने सुद्धा या जागेवरती जो आहे तो दावा सांगितलेला आहे. त्यामुळे Kiran Samant यांनी Congress च्या वरिष्ठ नेत्यांची किंवा विरोधी पक्ष नेत्यांची भेट घेतल्यामुळे Kiran Samant जे आहेत ते Congress मध्ये जाऊ शकतात अशी चर्चा जी आहे ते आज दिवसभरात राजकीय वर्तुळात रंगताना पाहायला मिळाली. दरम्यान आता नक्की या संदर्भात काय होतं, Kiran Samant यांना खरंच शिंदे गटातून तिकीट मिळतं का किंवा हा मतदारसंघ जो आहे तो भाजपच्या वाट्याला जातो हे लवकरच कळेल, किंवा किरण शिंदे जे आहेत, Kiran Samant जे आहेत ते दुसऱ्या पक्षामध्ये जाऊन या मतदारसंघातून निवडणूक लढवतात का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल.